पावसाचा Harbour Railway मार्गाला मोठा फटका बसलेला आहे. हार्बर रेल्वेची वाहतूक बंद झाली आहे. आताची महत्त्वाची बातमी, हार्बरवरून जे प्रवास करत असतील किंवा ज्यांना त्या ठिकाणी जायचं असेल त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी. मुसळधार पाऊस सध्या मुंबईमध्ये होतोय आणि त्यामुळे हार्बर रेल्वेवरची वाहतूक बंद आहे आणि त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे. वाहतूक विस्कळीत झालेली आहे, बंद झालेली आहे आणि त्यामुळे तिथल्या प्रवाशांना रेल्वे स्थानकावरच थांबावं लागलेलं आहे. नोकरीसाठी अनेक जण घराबाहेर पडलेले आहेत आणि त्यामुळे आता सध्या रेल्वे बंद आहे आणि त्यामुळे इथल्या प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. हे दृश्य आपण Harbour Railway मार्गावरची पाहतोय. हार्बर रेल्वेची वाहतूक पूर्णपणे बंद झालेली आहे आणि त्यामुळे इथल्या प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. हार्बर रेल्वेवर रुळावर पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे रेल्वे वाहतूक सध्या बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मनोज कुलकर्णी आम्हाला या संदर्भातली माहिती देते. मनोज, आपण पाहतोय हार्बर रेल्वेला फटका बसलेला आहे, वाहतूक बंद आहे. कोणकोणत्या स्टेशनवर पाणी तिथे साचलेलं आहे आणि कुठली रेल्वेची वाहतूक ही पूर्णपणे बंद आहे?
अगदी बरोबर आहे. सकाळपासून पडत असलेल्या या पावसामुळे रेल्वेवर सुद्धा याचा परिणाम झाल्याचा पाहायला मिळत आहे. हार्बर मार्गावरची रेल्वे वाहतूक जी आहे ती आता पूर्णतः ठप्प झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. रे रोड ते जे डॉकयार्ड रोड आहे त्या दरम्यान लोकल रेल्वे थांबलेल्या पाहायला मिळत आहेत. मस्जिदच्या आणि भायखळ्याच्या दरम्यान रेल्वे रुळावर पाणी साचल्याची माहिती मिळते आणि त्यामुळेच लोकल ज्या आहेत त्या हार्बर मार्गावरच्या पूर्णतः ठप्प झालेल्या आहेत. 9:45 बेलापूरला जाणारी ट्रेन होती ती सुद्धा अजून डाऊन मार्गावर आलेली नाही आहे. तर या ठिकाणी CST कडे जाणाऱ्या लोकल सुद्धा एका मागोमाग एक उभ्या असल्याचं पाहायला मिळत आहे. सकाळी जे मुंबईकर आहेत कामासाठी बाहेर पडले होते त्यांना मात्र या पावसाचा फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. तर रस्ते वाहतूक आहे ती सुद्धा मंदावल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे.
अगदी
अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी भरल्याचं सुद्धा पाहायला मिळते आहे.
अगदी अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर हार्बर रेल्वेची वाहतूक सध्या बंद असल्याची माहिती समोर आली आहे.
Zee 24.